शिर्डी येथे सहकार अधिवेशन आयोजित करण्यात आलं आहे. पालकमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून दिंडीला सहकार भवन येथून सुरुवात करण्यात आली. यवतमाळ शहरात निघालेल्या सहकार दिंडीने सर्वांचं लक्ष वेधलं. राज्यात सहकार चळवळ पुन्हा गतिमान होईल असा आशावाद मंत्री संजय राठोड यांनी यावेळी व्यक्त केला आहे.
महाराष्ट्रामध्ये परत सहकार चळवळ ही अतिशय मजबूत झाली पाहिजे आणि या चळवळीच्या माध्यमातून आणि सहकाराच्या माध्यमातून परत महाराष्ट्र समृद्ध झाला पाहिजे किंवा समृद्धीकडे गेला पाहिजे. बिना सहकार नाही उद्धार हा जो काही पूर्वी आपल्या महाराष्ट्रासाठी खऱ्या अर्थानं स्लोगन होतं, त्या पद्धतीनं परत राज्य सरकारने यामध्ये सहकार चळवळीला खऱ्या अर्थानं मजबूत करण्याचं ठरवलेलं आहे. आणि म्हणून राज्य सरकार असेल किंवा महाराष्ट्र पतसंस्था फेडरेशन असेल याच्या संयुक्त विद्यमाने ही सहकार दिंडी संपूर्ण महाराष्ट्रात या ठिकाणी निघालेली आहे आणि शिर्डीमध्ये सहकाराचं एक मोठं अधिवेशन सुद्धा होणार आहे. खरं तर देशाचे प्रधानमंत्री सन्माननीय नरेंद्र मोदी साहेब यांनी पूर्ण देशातच सहकार क्षेत्राच्या माध्यमातून समृद्धी आणण्याचा संकल्प केलेला आहे आणि देशामध्ये पहिल्यांदाच सहकार क्षेत्र हे निर्माण झालेलं आहे आणि त्याची धुरा देशाचे कणखर गृहमंत्री सन्माननीय अमित शाह साहेब यांच्याकडे सहकार विभाग दिलेला आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं महाराष्ट्र हा अनेक वर्षापासून सहकार क्षेत्रात चांगलं काम करणारं राज्य आहे. कारण.